नमस्कार. I want happiness, मला आनंद पाहिजे. I want happiness या वाक्याची फार एक गंमत आहे. या वाक्यातलं आय आणि वॉन्ट हे दोन गोष्टी काढून टाकल्या तर खरं हॅपीनेसच राहतो. सांगायचा उद्देश असा की आपल्या आयुष्यातनं आय म्हणजे अहंकार आणि वॉन्ट म्हणजे मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, हे जर निघून गेलं तर उरतं काय, तर फक्त हॅपीनेस म्हणजे आनंद. पण हे आय आणि वॉन्ट आलं कुठनं, तर खरं सांगायचं तर ते गैरसमजातनं आलं. कुठला गैरसमज? तर पहिला गैरसमज असा आहे आयचा, अहंकाराचा, की हे सगळं विश्व मी जे काय करतोय माझं ते मी करतोय. पण हा गैरसमज दूर होण्यासाठी आपल्याला काही प्रश्न मनात आले पाहिजेत. मी म्हणतो की मी करतो, तर मग कुठल्या घरात जन्म घ्यायचा हे माझ्या हातात होतं का? कुठल्या दिवशी जन्म घ्यायचा हे माझ्या हातात होतं का? कुठलं रंगरूप मिळावं हे माझ्या हातात होतं का? कुठल्या दिवशी मृत्यू होणार आहे हे माझ्या हातात आहे का? माझा रक्तदाब कोण मेंटेन करतो? माझी शर्करेचं प्रमाण, साखरेचं प्रमाण कोण मेंटेन करतं? माझा श्वासोच्छ्वास कोण चालवतं? माझ्या अन्नाचं पचन कोण करतं? या सगळ्याचा जर विचार केला तर माणसाला कळतं की आपण जे म्हणतो मी मी मी, हे किती खरं आहे आणि किती खोटं आहे. पूर्ण विश्वाचा जर विचार केला तर कित्येक सूर्यमाला आहेत, आपल्याला फक्त एक माहिती आहे आपली, अशा कित्येक सूर्यमाला आहेत, त्यातली आपली एक सूर्यमाला. त्या सूर्यमालेमध्ये पृथ्वी एक ग्रह, त्या पृथ्वीवरती आशिया एक खंड किंवा कुठला आपला जो खंड असेल तो, त्याच्यामध्ये आपला देश, त्याच्यामध्ये आपलं राज्य, त्याच्यामध्ये आपलं शहर, त्याच्यामध्ये आपला भाग, त्याच्यात आपली एक छोटीसा वसाहत आणि त्याच्यामध्ये एक छोट्या घरात राहणारा मी. आपण खरंच विश्व चालवतोय का? सूर्य कसा उगवतो वेळेवरच, त्याच वेळा कशा ठरलेल्या आहेत, पृथ्वी तितक्याच कोनात कशी फिरती, हे सगळे प्रश्न आहेत. हे चालवणारा मी निश्चित नाही, हे माणसाच्या मग हळूहळू लक्षात यायला लागतं. बऱ्याचदा माणसाचे गैरसमज असतात की मी हे सगळं करतोय, मीच करता आहे, मीच याचा भोगता आहे, मी फार हुशार आहे, मी ज्ञानी आहे. पण हे सगळं देणारा परमेश्वर असतो. आपण खरं म्हणजे कुणी वेगळे नाहीच आहेत. आपण त्या वैश्विक शक्तीपेक्षा वेगळे आहोत हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे आणि त्या गैरसमजातनं या सगळ्या गडबडी उद्भवलेल्या आहेत.
मोठमोठे लोक आले आणि गेले, पण ते येण्याच्या आधी पण विश्व चालू होतं, ते गेल्यानंतर सुद्धा विश्व चालू राहील. तसंच आपल्या बाबतीत पण आहे की आपण जन्माला येण्याच्या आधीसुद्धा विश्व चालू होतं आणि आपण मृत्यू पावल्यानंतरसुद्धा हे विश्व तसंच चालत राहणार आहे. एका गीतामध्ये फार छान त्यांनी म्हणलं आहे की जन पळभर म्हणतील हाय हाय. आपल्याला जे वाटतं की माझ्या वाचून चालणार नाही, तर असं काही होत नाही, सगळं काही व्यवस्थित चालत राहतं. त्यामुळे माणसाच्या मनातला हा पहिला गैरसमज निघाला पाहिजे की मी कुणीतरी वेगळा आहे आणि मी कुणीतरी करता आहे आणि मी हे सगळं करतो आहे. हे एकदा निघालं की बाबा बोरकरांच्या एका कवितेत सुंदर म्हणलं आहे की जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो, मी पण ज्यांचे सहजपणाने पक्व फरा फळापरी गळले हो. हा जो मी पण आहे हा एका दिवसात जात नाही, वर्षानुवर्ष हा आपल्या कित्येक जन्मांचा आलेला आहे, तो जायला वेळ लागतो. पण तो हळूहळू आपण जर कमी करत गेलो या पद्धतीने विचार करून, तर निश्चितपणे आपला आय निघून जातो. मग I want हॅपीनेसमधला I गेला, आता उरलं काय तर वॉन्ट, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. आता ही भावना येते कुठनं? तर ही भावना याच्यातनं येतं येते की मी कुणीतरी अपूर्ण आहे आणि मला दुसरं काही मिळालं तर मला आनंद मिळेल, हा माझा गैरसमज आहे. खरं म्हणजे बाहेरच्या कुठल्याच गोष्टी आपल्याला शाश्वत आनंद देत नाहीत. आपण स्वतःशी विचार करावा की आपण ज्या नवीन वस्तू घेतल्या त्यांनी आपल्याला किती दिवस आनंद दिला. नवीन नवीन व्यक्ती आपल्या आयुष्यात आल्या, नवीन नातेसंबंध झाले, त्यांनी किती दिवस आनंद दिला आणि खरंच तो आनंद टिकला का? हे प्रश्न जर आपण विचारले तर आपल्याला कळायला लागतं की अरे खरंच आपण जो बाहेर आनंद शोधत होतो तो बाहेर मिळतच नाही. आणि मग ह्या ज्या वॉन्ट्स आहेत की मला हे खायला पाहिजे, मला ते खायला पाहिजे, मी हे ठिकाण बघून येतो, मी ते ठिकाण बघून येतो, मी या व्यक्तींना भेटतो, त्या व्यक्तींना भेटतो, भेटायला हरकत नाही, ठिकाणं बघायलाही हरकत नाही, पण त्यातनं मला आनंद मिळेल हा जो भावना आहे ती जर कमी झाली तर वॉन्ट्स कमी होतात आणि ज्याच्या गरजा कमी तो आनंदी. म्हणून आता जो कन्सेप्ट आला आहे की मिनिमलिस्टिक लाईफस्टाईल, कमीत कमी गोष्टींमध्ये आयुष्य जगायचं, वस्तू असोत, व्यक्ती असोत, कमीत कमी गोष्टी, आणि त्यातला आनंद फार वेगळा आहे. एक संन्यासी होता, तो उन्हामध्ये मस्त बसला होता. तिथे एक राजा आला, त्यांनी संन्यासाला नमस्कार केला आणि तो म्हणला, संन्यासी महाराज, मी तुम्हाला काय देऊ ज्याने तुम्ही आनंदी व्हाल? तर तो संन्यासी म्हणला, राजा फक्त एक काम कर की थोडंसं बाजूला सरक, कारण मी उन्हात बसलो आहे, तू आल्यामुळे मला ऊन मिळत नाही आहे, मी आनंदातच आहे. तसं आपलं व्हायला पाहिजे की आपल्या गरजा हळूहळू कमी झाल्या पाहिजेत.
ही आय आणि वॉन्ट, माझा अहंकार आणि मला पाहिजे पाहिजे ही भावना आयुष्यातनं ज्यावेळेस कमी होईल आणि हळूहळू करत नष्ट होईल त्यावेळेस आनंदच राहील. त्यामुळे I want हॅपीनेसमधला I आणि वॉन्ट हे आपण कमी कमी करत ते नाहीसं करण्याचा प्रयत्न करूयात आणि खरा आनंद आपल्या आयुष्यात आणण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार.